पण तुम्ही काही वाईट वाटून घेऊ नका, आम्हाला पण तेवढंच ठिकाण आहे, आम्ही पण तुमच्याच कक्षेतले. <laughs> आम्ही काही ग्रॅज्युएशन झालेलं नाही, आम्ही पण पहिलीच झालेली आहेत. <laughs> हा, ऐका काय म्हणतो मी तुम्हाला. एक माणूस सासूरवाडीला गेला आणि जेवायला बसला. ऐका बरं का, काव्य करण्याची प्रक्रिया ही सोपी आहे, म्हणजे आपल्याला संतत्व समजून घ्यायचं आहे. हा. एक सहज सहज आपल्याला हसत हसत आपल्याला समजून घ्यायचं आहे. काय, सासूरवाडीला मनुष्य गेला आणि सासूरवाडीला गेल्यानंतर जेवायला बसला. आणि पूर्वीची घरं जी होती दादा, ती लाकडाची घरं होती. आणि लाकडाची घरं असताना तो जेवायला बसला. जेवता जेवता वरती एक भुंगा होता आणि तो भुंगा लाकूड कोरत होता. लाकूड कोरत असताना त्याच्या याच्यामध्ये म्हणजे लाकडाचे जे आहे ते त्याच्यामध्ये भूस त्याच्या ताटात पडलं. भूस ताटात पडल्याबरोबर त्याने असं वरती पाहिलं. ऐका बरं का, त्याने असं वरती पाहिलं, वरती पाहिल्या पाहिल्या त्याला काव्य आठवलं बुवा. ऐकता ना तुम्ही? वरती पाहिलं आणि वरती पाहिल्या पाहिल्या त्याला काव्य आठवलं. काष्टम कुरुते भुंगा, ऐका बरं का, काष्टम कुरुते भुंगा भुसकटम पडते भुई. ऐकता ना? काष्टम कुरुते भुंगा भुसकटम पडते भुई. आधी इथपर्यंत ठीक आहे, पण हे काव्य कोणी केलं त्याचं नाव नको का मधी? मग त्यांनी त्याचं नाव पण घालून दिलं. जसं अर्जुन वाचे असतं ना, त्यांनी त्याचं नाव पण घालून दिलं. कसं घातलं बघा, काष्टम कुरुते भुंगा भुसकटम पडते भुई, कवित्वम करते लंगड्या भागुबाईचा जावाई. विठाला विठाला. असं मी तुम्हाला रात्रभर सांगू शकतो, हे आमच्यासाठी छोट्या गोष्टी. सांगू तुम्हाला अजून, नवरा बायकोचा दोघाचा संवाद झाला. का हो संस्कृत, संस्कृत म्हणजे काय? नवरा म्हटला संस्कृत संस्कृत म्हणजे कुठं काय, अगदी सोपं असतं. म्हणले काय, अनुस्वार देतम संस्कृतम होतम, म्हणजे अक्षरावर अनुस्वार दिला का संस्कृत झालं, त्याच्यात काय अवघड आहे. म्हणजे इतकं जर सोपं असेल तर मग ती बायको म्हणे मग आपण घरात संस्कृत बोलायला काय हरकत आहे. ते म्हटले उद्या आजपासून संस्कृतच बोलायचं. नेमकी प्रकार असा होता, त्याच्या घरी ज्या दिवशी त्यांचा संस्कृत बोलण्याचा दिवस, त्या दिवशी माझा जेवण्याचा दिवस एकत्र आला. गेलो मी जेवायला वगैरे बसलो आणि बसल्यानंतर त्याचं सुरू झालं संस्कृत. त्याचं संस्कृत जे आहे ते सुरू झालं. आहो बायकम पाणी आणम, आहे का, आहो बायकम भातम आणम, आहो बायकम वर्णम आणम. म्हणजे काय भानगडे, आहो बायकम वर्णम आणम भातम आणम. पण तिनं ते दिलं, पण मला जरा तहान लागली बरं का, त्याला तहान लागली. तहान लागल्यानंतर मग पुन्हा तो म्हटला आहो बायकम पाणी आणम. तिने बिचारीने घाई गडबडीने ते पाणी घेतलं आणि त्याच्या पुढे आणून ठेवलं. आणून ठेवल्यानंतर त्यांनी पाणी पिलं. पाणी पिलं, नेमकी ते पाणी तिखट लागलं. मग तो म्हटला आहो बायकुम पाणी किम तिखटम लागतम. तो काय म्हटला, आहो बायकम पाणी किम तिखटम लागतम. आता एकदा झालं, दोनदा झालं, तिला बिचारीला असं वाटलं महाराज देखत कशाला चव घालीत असेल गड्या आता हे. पण तरी त्याचा रट्टा चालू, आहो बायकम पाणी किम तिखटम लागतम. तिला आला राग. मग ती आतून म्हणली अरे धसकटम त्यात खरकटम.
ढल ढल ढल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तो काय म्हणला ऐका बरं का, ती काय म्हणली माहिती का? अरे धसकटम त्यात खरकटम पडतम म्हणून पाणी तिखटम लागतम. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हा, सांगण्याचं तात्पर्य अर्थ असं एखाद्याने काव्य केलं मग तुम्ही त्याला संत म्हणाल का? नाही. तुकोबारा म्हटले बाबा संत तो याच्यापेक्षा पलीकडचा आहे. एखादा म्हणेल बाबा जगद्गुरु तुकोबाराने कीर्तन केली म्हणून एखादा कीर्तनकार कीर्तन करत असेल मग कदाचित आपण त्यांना संत म्हणू. तुकोबारा म्हटले अरे बाबा तसं नाही, ते सुद्धा चुकीचं आहे. नवती ते संत करिता कीर्तन, ऐका बरं का, नवती ते संत करिता कीर्तन, हा सांगता पुराण नवती संत. एखादा पुराण सांगत असेल काय, व्यासांनी पुराण सांगितलंय, विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल.
शुकाचार्यांनी भागवत सांगितलंय, असं पुराण जर एखादा सांगत असेल ते संत ठरले म्हणून हा संत ठरेल का? नाही. ते पुराणिक बुवा ठरतील, कीर्तनकार ठरतील, पण संत होणार नाही. म्हणजे संतत्वाचं जे लक्षण आहे ना हे याच्याही पेक्षा पलीकडचं आहे. ऐकता ना तुम्ही? संतत्वाचं लक्षण हे आपल्या दृष्टीच्या पलीकडे आहे. तुम्ही आपण कशावर शोधतो संत? बहिरंगावर शोधतो. कशाप्रमाणे शोधतो सांगतो, भजन करा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
दृष्टांत सांगतो आणि आपल्या मूळ विषयाला स्पर्श करतो. एका माणसाने काय केलं माहिती का दादा? जटा आणल्या, जटा अशा पोतेच्या पोते जटा आणल्या आणि जटा आणून त्यांनी काय केलं, फॅमिकॉल आणला आणि अशा जटा आणून केस, त्या जटा आणल्या, केस आणले आणि ते केस केसाला केस केसाला केस केसाला केस असं फॅमिकॉलने चिटकवले. हे 1.5 किलोमीटर त्याचा जटा आणि असा गुंडाळा करायचा, डोक्याला बांधायचा, निघायचा. गावाला का मोकळा सोडून द्यायचा. 1.5 किलोमीटर जटा. एवढ्या मोठ्या त्या जटा बघितल्यानंतर प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये ज्या गावात जाईल त्या गावात एकच प्रश्न, महाराजांच्या साधूंच्या बाबांच्या जटा इतक्या मोठ्या तर बाबाचं वय काय असेल? ज्या गावात जाईल त्या गावात तो प्रश्न, बाबाजी आपकी उमर क्या है, बाबाजी आपकी उमर क्या है. मग यांनी पण तोऱ्यात दिमाखात आयटीत उत्तर द्यावं, अरे उमर उमर क्या पूछते हो, भगवान प्रभु रामचंद्र जी की बिहा में मैं घी पुरसने का काम करता था. <laughs> अरे उमर उमर काय विचारता, वय वय काय विचारता? भगवान प्रभू रामचंद्रांचं जे लग्न झालं आणि त्या लग्नामध्ये ज्या पंक्ती बसल्या ना त्या पंक्तीमध्ये पठ्ठ्यात तूप वाढायला होतो म्हटला. बाप लोक म्हणायचे बाप रे बाप, रामाच्या लग्नातला आणि तूप वाढायला, आणि आपल्या लोकाला काही एवढंच पुष्कळ झालं. त्याचं कारण आपली ही बुद्धी जी बहिरंग आहे. मग लोक काय ही गर्दी त्याच्या पाठीमागं, जय बाबाजी जय बाबाजी जय बाबाजी. पण तुम्हाला मी सांगू, दादांसारख्या अशा चिकित्सक विचाराच्या लोकांच्या समोर आला माझ्यासारखा एक त्याला भेटला वा पैलवान, हा जाडा पैलवान भेटला त्याला, <laughs> माझ्यासारखा एक पैलवान भेटला आणि मग तो त्याच्यापाशी गेला, पण जातानाच अशा बाया पाठीमाग करूनच गेला. आणि तुम्हाला एक सांगतो, मारण्याची एक प्रक्रिया आहे बघा गावरान.
माहिती ना? <laughs> सर्वांना माहिती आहे. असा असा थुका बिका लावूनच गेला गडी. आणि मग म्हटलं, बाबाजी आपकी उमर क्या है? तो बाबाजी पाहत होता, हे नेमकी करतोय काय नेमकी, त्याला मिळला का ना, बाया बिया माग करून आला. त्यांनी ठरल्याप्रमाणे उत्तर दिलं, अरे उमर उमर क्या पूछते हो, भगवान प्रभु रामचंद्र जी के भी हमें गिम्मी मैं घी पुरसने का काम करता था. यांनी असा थुका लावून अशी धाड दिशी ठेवून दिली. तुम्हाला सांगतो, तो लाल बुंद झाला, एकदम भडकला, मुझे क्यों मारा, मुझे क्यों मारा, अरे मैंने क्या बिगाडा था तेरा, अरे का मारलं मला? तो म्हटला, गपचित राहणे तर दुसऱ्या गालात ठेवून देईल. अरे मारतो काय, मारतो का? तो म्हटला, बेट्या तू ज्या रामाच्या लग्नामध्ये पंक्तीला तूप वाढायला होता ना, त्याच पंक्तीला पठ्ठ्या मी बसलेला होतो. साऱ्याच्या पत्रावळीवर तूप वाढलं पण माझ्याच पत्रावळीवर वाढलं नाही, तेव्हापासून मी तुला शोधतो. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
मुद्दा लक्षात ठेवा बरं. तुमची आमची दृष्टी कशी आहे, अशी बहिरंग आहे, पण संतत्व जे आहे ना हे मात्र अंतरंग आहे. आणि मग अंतरंग असल्यामुळे तुम्ही आपण जर संतांना शोधण्याचा प्रयत्न केलात तर तुमच्या आमच्याने संत सापडू शकणार नाही. म्हणून संत महात्म्याने संतांची भेट अवघड सांगितलेली. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मग तुम्ही म्हणा संतांच्या भेटीला पर्याय नाही का? पर्याय आहे. दोन पर्याय सांगतो आणि शेवा आटपवतो. काय पर्याय आहे? दोन पर्याय आहे. कोणकोणते पर्याय आहे? संतांच्या भेटीसाठी संतांना शोधत फिरण्यापेक्षा संत स्वतःहून येतील आणि आपल्याला भेट देतील इतक्या योग्यतेचं तुम्ही व्हा. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
ऐका बरं का, तुम्ही काय करा, तुम्ही संतांना शोधत फिरू नका. याच्यापेक्षा पुढे सांगू तुम्हाला, आंब्यानी कधीही पोपटाला शोधत फिरू नये. ऐकता ना तुम्ही? आंबा जो आहे ना, आंब्यानी कधी असं कधी घडलं का? तुम्ही असं ऐकलं कधी? आंब्यानी पोपटाला पत्र पाठवलं, श्रीयुत पोपटराव यास कळविण्यात अत्यानंद होत आहे की गेले 11 महिन्यापासून मी पिकावा याची तुम्ही वाट पाहत होता, तोच आंबा आता सध्या पिकून बसलेला आहे आणि लवकरात लवकर आपण यावून माझा आस्वाद घ्यावा, कळावे आपला आंबा. असं पत्र कधी पाहिलं का तुम्ही? कधी आंब्यानी पोपटाला पत्र पाठवलं का? नाही. पण आंबा पत्र न पाठवता पोपट कधी त्या आंब्याचा आस्वाद घ्यायचा राहिलाय का? नाही. मग आंब्यानी पत्र पाठवण्याच्या भानगडीत पडू नये. मग आंब्यानी काय करावं? आंब्यानी फक्त पिकून बसावं. पिकून बसावं या शब्दाचा अर्थ काय व्हावं? त्यांनी योग्य दशेला प्राप्त व्हावं. योग्य दशा त्याची प्राप्त झाली की पोपट स्वतःहून येणार आणि त्या आंब्याचा आस्वाद घेऊन घेऊन जाणार आणि त्याला पुण्य पावन करणार. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
ऐका बरं का, हे जसं आहे ना, तुम्ही आपण काय करावं? संतांना शोधत फिरू नये, संतांना पत्र पाठवू नये. मग आपण काय करावं? फक्त पिकून बसावं. पिकून बसावं म्हणजे असं बिलबिल व्हावं नाही. हा, पिकून बसावं म्हणजे याचा अर्थ आहे, ज्ञानोबाराय वर्णन करतात, ते तर कर्म साम्य दशा. ऐका बरं का, आपली दशा काय झाली पाहिजे? ते तर कर्म साम्य दशा होय मग विरेशा, ते तर श्री गुरु आपैसा भेटेची का. ज्ञानोबाराय काय म्हटले? तुम्हाला संत भेटावेशी वाटतात का? गुरु भेटावेशी वाटतात का? मग तीन प्रकारचे दोष सांगितलेले. काय? विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
काय जे दोष सांगितलेले आहेत ना, ते दोष स्वप्रयत्नाने घालवावेत आणि त्याच्यात राहिलेला जो आवरण नावाचा जो दोष आहे ना, तो दोष घालवण्याकरता संत येतील आणि तुमचा जीवनातला जो अज्ञान आवरण नावाचा दोष आहे ना, तो दोष घालून तुम्हाला ते ईश्वरापर्यंत घेऊन जातील. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
पेक्षा तुम्हाला आता कर्म साम्यदशा कळत नसेल, सोप्या भाषेत सांगू का, का तुकोबारायांच्या भाषेत सांगू? तुकोबाराय म्हणतात कर्म साम्यदशा. कर्म साम्यदशा म्हणजे काय सांगू? त्याचं तुकोबाराय म्हणतात, अर्थ काम चाड नाही चित्ता, अर्थ काम चाड नाही चित्ता, माना मान मोह माया मिथ्या, माना मान मोह माया मिथ्या.
अर्थ काम चाड नाही चित्ता, अर्थ काम चाड नाही चित्ता,
माना मान मोह माया
माया.
वरते समाधानी जाणून नेनता,
समाधान
वरते समाधानी जाणून नेनता,
वरते
समाधानी जाणून.
साधू भेट देती तयावती तारे, ऐसे ऐसे आने भेटती ते साधू, ऐसे ऐसे आने भेटती ते साधू, ज्यांच्या दर्शने तुटी भवबंधू, ज्यांच्या दर्शने तुटी भवबंधू.
ऐसे
कैसे आने भेटतील साधू, ऐसे कैसे आने भेटतील साधू.
ऐका, तुकोबारायांनी एकनाथ महाराजांनी पहिला प्रश्न विचारलेला आहे. कोणता? ऐसे कैसे आणि भेटती ते साधू. आणि इथं एक तुकोबारायांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे, ऐसे ऐसे आणि भेटती ते साधू. कैसे आणि? अर्थ कामचाड नाही चित्ता. तुमची दशा कशी झाली पाहिजे? अर्थ कामचाड नाही चित्ता, माना मान मोह माया मिथ्या. तुमची जीवनदशा अशी झाली पाहिजे, अर्थ काम चाड नाही चित्ता. तुमच्या जीवनामध्ये अर्थाची कशाची कुठल्या प्रकारची इच्छा राहिली नाही पाहिजे, कामण्याची इच्छा राहिली नाही पाहिजे. काय माना मान मोह माया हे सर्व मिथ्या मानलं गेलं पाहिजे. आणि वरते समाधानी, काय संतुष्ट सततम जे वर्णन केलेलं आहे नवव्या अध्यायामध्ये ना, तसं तुमचं जीवन झालं, वर्ते समाधानी, पण कसा जाणोनी नेनता. मला हे सर्व काही कळतंय तरी सुद्धा मी अज्ञानी आहे, बरं म्हणजे अजाणता आहे, असा भाव ठेवून जो समाधानाने वर्तन करतो ना, साधू भेट देती तया अवचिता रे. ऐका बरं का, इथं शब्द कसा म्हटलेला आहे, अवचिता. शब्द कसा आहे बघा सुंदर, अवचिता. अवचिता म्हणजे अचानक. इथं ज्ञानोबारायांची ओळीमध्ये सुद्धा काय म्हटलेलं आहे, ते तर कर्म साम्य होय मग विरेशा, ते तर श्रीगुरु आपैसा भेटेची गा. श्रीगुरु भेटेची गा, पण कसा? अपयसा. अपयसा म्हणजे सहज आणि अचानकरित्या, सांगून येणार नाही तुम्हाला. तुमची दशा प्राप्त झाली रे झाली की साधू महात्मे तुमच्या जवळ हजर राहणार आहे. याच्यापेक्षा बाकीचं काय उदाहरण घेऊ? जगद्गुरु तुकोबारांच्या जीवनात काय घडलं हो? तुकोबारा साधूंना शोधत फिरले का? आपल्या श्रीगुरूंना शोधत फिरले का? नाही. मग काय केलं त्यांनी? त्यांनी त्यांची योग्य दशा प्राप्त केली आणि योग्य दशा प्राप्त झाल्याबरोबर काय केले? सत्यगुरु राये कृपा मज केली, परिणाई घडली सेवा काय. सांपडिले वाटे, काय म्हटलेलं आहे? सांपडविले वाटे जाता गंगा स्नान. काय सांपडविले म्हणजे त्या साधूनेच यांना सांपडवलं आणि मस्तकी तो जाना ठेविला कर. म्हणजे याचा अर्थ काय? तुमची कर्म साम्यदशा प्राप्त झाली की साधू भेटतात, एक उपाय. आणि दुसरा उपाय सांगितलेला कोणता? तुमच्या जन्मातलं जर पूर्वजन्माचं पुण्य असेल तर साधू भेटतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुमच्या पूर्वजन्मातलं पुण्य आणि भाग्य जर तुमच्या पदरामध्ये असेल तर साधू भेटतात. त्याच्याकरता एक मी आता प्रमाण म्हणून गेलो, कोणता? कोणतं योग याग तपे गोविंद पै भेटे, पण साधू न भेटे भाग्य. ऐका बरं का, आपल्या मूळ विषयाशी. हा, पहिला उपाय सांगितला कर्म साम्यदशा, आणि दुसरा उपाय सांगितला साधू भेटायचे असेल तर तुमचं पूर्वजन्माचं अनंत जन्माचं पुण्य जर सामुग्री तुमच्या बरोबर जर असेल तर तुम्हाला साधू भेटतात. याचं वर्णन ज्ञानोबारायाने सुद्धा केले. पूर्वजन्मी सुकृते थोर केली. ऐका बरं का, पूर्वजन्मी सुकृते थोर केली, ती आजी मज फळासी आली. हा, परमानंदू आजी मानसी झाली, भेटी झाली या संतासी. या संतांची जी भेटी झाली कशामुळे झाली? ते पूर्वजन्मीची अनंत जन्माचं सुकृत माझ्या पदरात होतं, माझं भाग्य उदयाला आलं म्हणून मला संतांची भेट झाली. हा जो भाव आहे ना, तोच उपाय जगद्गुरु तुकोबारा म्हणतात माझ्याही जीवनात तोच प्रकार घडला. एकतर कर्मसाम्यदशेमुळे तर मला संतांची भेट झाली यात नवलच नाही, पण त्याचबरोबर माझ्या जीवनातलं जे काही भाग्य आहे ना, ते भाग्य, त्या भाग्याला चकाकी चढली आणि माझ्या जीवनामध्ये संतांची भेट झाली. त्याचा परिणाम काय? अभंगाचं पहिलं चरण.
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता.
ओ उजळले भाग्य
वा.
उजळले भाग्य आता.
उजळले भाग्य
उजळले भाग्य,
उजळले भाग्य
अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, ओ अवघी चिंता वारली, आ संत दर्शनी आला, ओ संत दर्शनी
काकाने अतिशय सुंदर अशा प्रकारचे पहिले चरण सांगितले. काय की जगद्गुरु तुकोबा म्हणतात माझ्या जीवनात तो प्रकार घडला की माझं भाग्य उजळलं, म्हणजे उदयाला आलं. त्याचा परिणाम काय झाला तर माझ्या जीवनातल्या चिंता नष्ट झाल्या. ज्या अर्थी माझ्या जीवनातल्या चिंता नष्ट झाल्या ना, त्या अर्थी माझं भाग्य उजळलं. कशामुळे? तर संत दर्शनी हा लाभ. हा जो लाभ प्राप्त झाला, कशामुळे लाभ प्राप्त झाला? हा संतांच्या दर्शनाचा परिपाक आहे, संतांच्या दर्शनाचा परिणाम आहे. आणि ते संतांचं दर्शन आज शंकर महाराजांच्या निमित्ताने आपल्याला घडलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पण आता जाता जाता एक विनोद करतो जरा, म्हणजे तुम्हाला खुश होऊन सोडतो जरा मी. एक मला इथं आल्यानंतर एका गोष्टीची आनंद वाटला ताई, बरं का महाराज. हो, काय आनंद वाटला माहिती आहे का? का इथं कीर्तनाला, कीर्तनकाराला खाण्याकरता गुळ नाही. <laughs> म्हणजे याचा मला आनंद वाटला बरं का. तुम्हाला आश्चर्य वाटेल, कसं काय आश्चर्य वाटेल, त्याचं कारण असं आहे की मी कीर्तनात गुळ खायचा बंदच केलेला आहे. आणि योगायोग असा आहे की तो गुळ इथं नाही आहे, त्याच्यामुळे मला आनंद वाटला. का त्याचं कारण असं होतं, आनंद वाटण्याचं कारण असं आहे, गुळ खायचा तर मी बंद केला आणि तो माझ्या डोळ्यासमोर दिसला का मला कसं नसं होतं, मग त्याच्यामुळे मला आनंद वाटला की गुळ नसल्यामुळे निदान कीर्तन तरी चांगलं झालं माझं. आणि गुळ खायचा का बंद केला माहिती आहे का दादा? त्याचं कारण आहे, एका ठिकाणी मला असा अनुभव आला बरं का ताई. गुळ देणारा माणूस कसा होता तुम्हाला सांगू मी. तो गुळ देताना कसा द्यायचा माहिती आहे? नाकात बोट घालायचा, गुळ घ्यायचा, मला ठेवायचा. <laughs> तेव्हापासून मी शपथ घेतली का कीर्तनात गुळ खाणार नाही. असो, तेव्हा संतांच्या जीवना, संतांचा दर्शनाचा परिपाक काय आहे ते तुकोबाराने सांगितलेलं आहे की जीवनामध्ये आपल्या ज्या चिंता आहे ना, त्या चिंता नष्ट होणे हा संतांच्या जीवनाचा परिपाक आहे. आणि मला असं वाटतं आज अवलिया संत शंकर महाराज यांच्या आगमनाच्या निमित्ताने आपण सर्वजण आले, आपण ज्या ठिकाणी उपस्थित आहोत ना, नक्की मी सांगेल की आपण चिंता आपल्या जीवनातल्या संपुष्टात याव्यात याच्याकरता इथं आपण उपस्थित आहोत. आणि मला असं वाटतं संतांचं दर्शन आपल्या जीवनामध्ये घडलंय, संतांचं पदार्पण इथं झालंय ना, तर नक्कीच दादांच्या निमित्ताने शंकर महाराजांची सेवा करून करून आपल्या जीवनातल्या ज्या चिंता आहे ना ह्या नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही आणि पद्मनाभ परमात्म्यापर्यंत पोहोचल्याशिवाय शंकर महाराज आपल्याला मागं सोडणार नाही. हाच विचार या निमित्ताने मी आपल्या समोर या ठिकाणी व्यक्त करतो आणि सेवा संपवतो. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, माई.
विठोबा रखुमाई.
उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू. तुकोबाराय म्हणतात संत दर्शनाच्या योगाने जीवनातल्या चिंता संपल्या. ज्या अर्थी संतांचं दर्शन झालं त्या अर्थी माझ्या जीवनातलं भाग्य उजळलं. आणि संत दर्शनाचा परिपाक काय झाला तर पद्मनाभ परमात्मा जो आहे तो आमच्या जीवनामध्ये प्राप्त झाला. आणि मला असं वाटतं पद्मनाभ परमात्मा जर प्राप्त झाला असेल तर जीवनातल्या चिंता शिल्लक राहण्याचं काही कारणच नाही. हरी आला हाता मग कैची भय चिंता. जीवनामध्ये भय आणि चिंता कुठल्या प्रकारच्या शिल्लक राहत नाही. परंतु तो प्राप्त झालेला पद्मनाभ परमात्मा तुम्ही कुठे साठवला, काय साठवला, त्याचं वर्णन करत असताना तुकोबाराय म्हणतात संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू. जगाकडे जर बघितलं तर सर्व विकारी जगत आहे आणि विकारी सर्व स्थिती असल्या कारणानं त्याला कुठेही साठवता येऊ शकत नाही. त्याला साठवण्या योग्यतेचं आणि पवित्रातील पवित्र ठिकाण जर कोणतं असेल तर ते हृदय आहे आणि त्या हृदयामध्ये आम्ही साठवू. याच्याही पेक्षा त्या भगवान परमात्म्याच्या व्यापकतेला बाद येऊ नये याच्याकरता तुकोबाराय म्हणतात तो परमात्मा आम्ही साठवला म्हणजे नेमकी कुठून दुसरीकडून कुठून आणला का, तर नाही. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला, तो आमच्या हृदयामध्येच होता. एरवी सर्वांच्या हृदयदेशी मी अमुक आहे ऐसी जे बुद्धिस्पुरी हरणस्थिती वस्तुगामी. तो भगवान सर्वस्व जहामृदी सन्निविष्ट, तो भगवान परमात्माच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये वास करतो आहे. तो कुठून आम्ही शोधलेला नाही, फक्त आमचा भावभक्ती जो आहे ना त्या भक्तीच्या माध्यमातून तो प्रगट झाला. म्हणून साठ काय म्हटलेलं आहे, संपुष्ट हृदयपेटी करून पोटी साठवू. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सांपडला, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. अशा पद्धतीने हा आजची ही कीर्तन पुष्प सेवा आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होते आहे. आणि खरं तर मला कीर्तनाला या ठिकाणी दादानी बोलवलं, तर हा माझा खरं तर कीर्तनाला आज बोलवलं आणि आज मला ही सेवा घडली, तर माझा खरं तर दादांच्या माध्यमातून खूप मोठा पुरस्कार आहे. खरं तर आज शंकर महाराजांची मला या ठिकाणी सेवा घडलेली आहे आणि मी दादांना चांगलं जवळून ओळखतो. मी आमचे तसे विद्यार्थी आहे, पण मी त्यांना विद्यार्थ्याचा दर्जा नातं न देता मी त्यांना मित्राचं नातं देतो. असे आमचे दादांवरती अतिशय अति श्रद्धा आहे आणि शंकर महाराजांवरती खूप श्रद्धा आहे. असे आमचे महेश महाराज, त्यांच्या माध्यमातून मला दादांचा सहवास लाभला. आणि नक्कीच जाता जाता नक्कीच सांगतो मी, मला दादांचं व्यक्तिमत्व का आवडलं त्याचं कारण आहे, मी सामाजिक दृष्टिकोनातून सांगतो आहे. साधना वगैरे त्या गोष्टी ज्या आहेत त्या वेगळ्या आहेत, परंतु सामाजिक दृष्टिकोनातून, कारण आज समाजामध्ये साधू पाहतो आहोत, अनंत आपल्या अडचणी दूर करणारे लोक मी पाहतो आहोत, पण त्यांचा जो बहिरंगपणा आहे ना तो खूप वेगळ्या पद्धतीने मला पाहायला भेटला. पण दादांच्या जीवनामध्ये मात्र ते कुठल्या प्रकारचं मला पाहायला भेटलं नाही. त्याचं कारण आहे, दादाच्या माध्यमातून जे प्रगट होते ना ते दादा अजिबात प्रगट करत नाही आहेत, तर दादांच्या माध्यमातून शंकर महाराज आपल्याला प्रगट होतात, लक्षात ठेवा. हा, दादा स्वतः सुद्धा म्हणतात हे मी काही करत नाही, माझी कुठल्या प्रकारची शक्ती नाही आहे, मला महाराज सुचवतात तशा पद्धतीने मी तुम्हाला सांगतो. एखाद्या वेळा महाराजांनी मला जर चुकीचं सांगितलं असेल, पुढच्या माणसाचं मला करायचं नाही तर मी तशा पद्धतीने सांगतो, असा दादांचा संकेत आहे. आणि दोन्ही महत्त्वाची दृष्टी म्हणजे आज पावे तर मी बऱ्याच वेळेला आलो इथे, तर दादा एक रुपयाही कुणाकडून घेत नाही, लक्षात ठेवा. आज जे जे लोक आपली दुकानं थाटून बसलेली आहेत, मग ज्योतिषाचार्य असतील किंवा अन्य सर्वच असतील, हो, या सर्व लोकांना एकच त्याचं माध्यम आहे, हेतू आहे, तो म्हणजे कोणता आहे की आपल्याला 2 रुपये उपलब्ध व्हावे, हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. हे दादांचं जे म्हणजे व्यक्तिमत्व आहे ते मला अतिशय आवडलं. आणि याच्याही पेक्षा माझ्या जीवनामध्ये ज्याला महत्त्वाचं प्राधान्य आहे ते म्हणजे कर्तव्य आणि ते मी पार्थ निश्चितम उत्तमोत्तमम, जसं शास्त्रामध्ये वर्णन केलेलं आहे की आपल्या वाट्याला आलेलं जे कर्म आहे ना, आले भागाते करीतो तुझे नाम उच्चारितो, हे जगद्गुरु तुकोबारायाने जसं वर्णन केलेलं आहे, तसं आपल्या वाट्याला आलेलं जे कर्म आहे ना ते कर्म करत असताना पहिलं त्या कर्माला प्राधान्य देऊन मग उर्वरित वेळेमध्ये ह्या अडचणी सोडवण्याचं काम करतात. हे मला खूप आवडलं. त्याचं कारण आहे हे माझ्या मुखातलं नाही आहेत, हे ज्ञानोबारायांचं वर्णन आहे. मी आता मागे बोलू नाही गेलो. तया सर्वात्मका ईश्वरा, भगवान परमात्म्याची आवडीची भक्ती सांगत असताना ही सांगितलेली आहे, तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची अविरा. काय तुम्हाला जर भगवंताची पूजा करायची असेल तर तुम्ही कशाने पूजा करा? स्वकर्म कुसुमांची अविरा. उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या ठिकाणी सर्व्हिसला असाल तर तिथे प्रामाणिकपणे ड्युटी करणे आणि प्रामाणिकपणे माझ्या मालकाचं कुठल्या प्रकारचं नुकसान नाही झालं पाहिजे आणि माझ्या मालकाला माझ्यापासून फायदा झाला पाहिजे, सहकार्य झालं पाहिजे, माझं जी जबाबदारी आहे ती तंतोतंत यथासांग पद्धतीने पार पाडणे ही ईश्वराची पूजा आहे. स्वकर्म कुसुमांची अविरा, स्वतःच्या कर्माच्या पूजेनं त्याची पूजा करणं का स्वकर्म कुसुमांची अविरा पूजा केली होय अपारा तोषा लागी. ऐकता ना तुम्ही? त्या अपार परमात्म्याच्या संतुष्टीला कारण जर कोणती असेल तर ही स्वकर्म कुसुमांची अविरा, ही जी पूजा आहे ना ही महत्वाची आहे आणि ती पूजा मात्र दादांच्या माध्यमातून घडते आहे. एका पोलीस म्हणजे पोलिसाची ड्युटी आहे, त्या सर्व्हिसमध्ये ते काम करत आहात तरीसुद्धा या आपल्या सर्वांच्या अडचणी सोडवण्याचं काम करतात. हे जे व्यक्तिमत्व आहे हे मला माझ्या जीवनात खूप आवडलं, म्हणून आमच्या महेश महाराजाला सांगितलं की मला दादांचं व्यक्तिमत्व खूप आवडलेलं आहे.
तेव्हा मला सेवा घडावी तशी महेश महाराजांच्या माध्यमातून मला या ठिकाणी सेवा घडलेली आहे. तर मी प्रथमतः ज्यांनी आपल्याला घर दाखवलं आहे किंवा सोन्याचा हंडा दाखवला आहे, पहिले तर मला वाटतं सोन्याचा हंड्याचं दर्शन घेण्याऐवजी ज्यांनी घर दाखवलं त्याचं दर्शन घेणं गरजेचं असतं, लक्षात ठेवा. ज्यांनी आपल्याला रस्ता दाखवला, वाट दाखवला, ते आपल्यासाठी पूज्य असतात. तर पहिले धन्यवाद मी महेश महाराजांना देतो आणि दादाने सुद्धा माझा स्वीकार केला त्याबद्दल दादांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आमचे परममित्र ढेंबरे महाराज तेही या ठिकाणी मोठ्या कुतूहलाने या ठिकाणी आले, त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आमचे विद्यार्थी मच्छिंद्र महाराज, यांचं नाव काय? आशुतोष शिंदे. बघा, आशुतोष महाराज शिंदे इतका सुंदर मृदंग वाजवतात. तुम्ही सांगा ना या मुलांचं वय काय आहे आणि आज किती कुतूहलाने आपल्याला सर्वांना. नाही नाही तसं नाही, ते तुमचा हे येतो. ठीक आहे, असो, त्यांचाही मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि आमच्या सर्व भगिनी हा सुंदर कीर्तनकार आहेत बरं. मी कीर्तन करतोय म्हणजे याचा अर्थ मीच आहे असं नाही, ते माझ्यापेक्षा भारी कीर्तन करतात, पण त्यांचं बिचाऱ्यांचं मोठेपण आहे की चला आमच्या दादांच्या कीर्तनाला आपण राहावं, ही त्यांची मानसिकता असल्या कारणाने ते उभे राहिले. त्यांना सर्वांना धन्यवाद देतो. आणि आपल्या कार्यक्रमाचे सर्व जे काही मंडळ आहे त्यांना धन्यवाद देऊन सेवेला या ठिकाणी पूर्णविराम.
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, माऊली, ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.